तर मित्रांनो, तुम्हाला विचार पडला असेलच की मी कुठे कामाला आलो आहे. बरेच दिवस आपले व्हिडिओ पण बंद आहेत. तर आज आपण आहे ना कामावरतीच व्हिडिओ बनवणार आहोत. ती बालाजी नागर गुरुजी यांची बाग आहे सावरी गावाच्या खालीच. तर तिथे आज आपण कामाला आहोत. बरेच दिवस आहोत, त्यामुळे असं ब्लॉग वगैरे टाकायला नाही भेटले मला. तर आज आपण आहे ना पंधेरीतली बरीच माणसं आपण आज कामाला आणलेले आहोत. तर मी तुम्हाला आहे ना आज ह्या नागर गुरुजीच्या बागेतली सर्व साफसफाई करताना जी आपली व्हिडिओ ब्लॉग होणार आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता आपण आहोत निगडीच्या पुलावरती आणि ह्या नदीला जो पूर येतो ना पावसाळ्यामध्ये, त्या ब्रिजच्या वरून पाणी जात असतो. आणि एवढं पाणी थंड आहे ना मित्रांनो, गारटायला होतं, उन्हात ना पण गारटायला होतं, एवढा पाणी थंड आहे. पिण्यासाठी ते एकदम बेस्ट पाणी आहे. आणि आपल्या पाठी आता सोबत आलेला आहे साहिल, साहिल वाघमारे. तर तुमचं देखील साफसफाईचं काम वगैरे असेल तर आपल्या Kokani samirला तुम्ही भेट अवश्य द्या. तुमचं पण काम लवकरात लवकर आपण करू. तर मित्रांनो, कंपाऊंडमध्येच एक टँक हाऊस आहे. पाणी साठवलेलं तुम्ही बघत आहात. माझ्या हायटीला एवढा खाली खोल आहे. ह्या साईडला इकडं बनवून घेतलेलं आहे अगोदरच, म्हणजे बाहेर असं आग बाहेर नाही गेली पाहिजे कंपाऊंडच्या. आणि तेच बाजूला डिप्पी आहे आणि आजीबाई समोर बसलेली आहे आणि बाई झोपल्या हिंदोल्यामध्ये. इस्त विस्त पेटवले. रात्री एवढी थंडी लागतो, शेकोट एकदम चालूच ठेवायला लागते. फ्रीज वगैरे इथे सुविधा आहे सर्व. चला तर आपण आता वरती जाऊया. सर्व माणसं वरती काम करत आहेत. आपण गेलो होतो पाणी आणण्यासाठी. वर बरीच साफ केलं नाही वरपर्यंत. मित्रांनो, झाडे एकदम जास्त आहे, कारण की 2 वर्ष कसं साफ नाही ना केलेले, त्यामुळे जास्त झाडे वाढलेले आहे. बघा, अशी खुली खुली जागा झाड पाहिजेत. हे बघा, काजू बघा किती मोठं झालं. सर्व काजू मवारलेत, बिया एकदम चेप होतील.
कोयले नाही म्हणून नशीब त्यात. कोयले नाही म्हणून नशीब, नाचवला नसती. झाली बघ कसले. कोण बसला दिसायचं नाही. हा, पेटला जात. वरणा साफ करतो मी इकडून. जेवणाचा टाइम झालेला आहे. एवढी बाग, अर्धी बाग साफ झालेली आहे बहुतेक. अजून एक दम मारला की डायरेक्ट नॉनस्टॉप होल वाटतं. लय वरती पण आहे ना. केसात का गजरा घातलायस? है?
गजऱ्याचा व्हिडिओ राहतो.
केसात गजरा घातलायस तो? बोरिंगचा पाणी. सापासारखा आता. इकडे चपात्या होत आहेत. आजीबाई आपली जेवण बनवत आहे, तुम्ही बघत आहात. चला, अंडा घेऊन जाऊया पाण्यावरती परत एकदा. नाही, मी जात आहे, एकटाच जात आहे मी. Bye bye. कोकणची लाल परी एकदम स्पीडमध्ये जाते आज. पुन्हा एकदा आपण नदीवर आलो आहोत हंडा भरण्यासाठी. एकदम शुद्ध पाणी आहे इथला, थंडगार.
स्पेशल बनवला आहे सुकट कांद्याची, कांदा फ्राय सुकट. कुक आहे कुक. हॉटेल टाक.
टाकणार.
तर मित्रांनो, आज आहे ना दुसरा दिवस आहे आणि पूर्ण वरपर्यंत आपण आता शेंड्यापर्यंत आलो आहोत बाग साफ करत. तर हा बघा मित्रांनो, इकडे वरचा लास्टचा शेंडा ह्या साईडला आहे. इकडे ताराचं कंपाऊंड तुम्ही बघत आहात, हा लास्ट आहे इकडे. आणि इकडेचा अर्धा भाग आलेला आहे ह्या साईडचा साफ करण्यासाठी. तर पार शेंड्यापर्यंत आलो आहोत. हा बघा इकडे. तर कंपाऊंडच्याच बाजूला आहे ना फाळ्या टाकलेल्या आहेत. इकडनं बाजूने कंपाऊंड घालायचं आहे, तर फाळ्या अगोदर टाकून ठेवल्या, डम्पिंग करून ठेवल्या आहेत बघा. आणि त्याच्यावरतीच झाड एवढी प्रचंड प्रमाणे वाढली होती ना. चला तर अशा पद्धतीने ना आपला इकडचा अर्धा पट्टा पण कंप्लीट झालेला आहे. कशी वाटली आपली व्हिडिओ मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.